पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून माननीय कल्याणी वर्मा यांनी पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी अवैध धंद्यांच्या विरोधात कडक कारवाई सुरू केली असल्याने अवैध धंदे करणाऱ्यांना पडताडा भुईथोडी झाली आहे. अशातच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुऱ्हाड तांडा येथील एका 29 वर्षीय तरुणाला अवैध हत्यार बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. या बाबतीत सविस्तर वृत्त असे की, पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड तांडा येथील रहिवासी अर्जुन किसन बंजारा याने गावात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने त्याच्या घरात तलवार बाळगून आहे व एखाद्या वेळी त्याच्याकडून मोठा गुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी गोपनीय माहिती पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांना मिळाली होती. या मिळालेल्या माहितीची खात्री करून घेण्यासाठी police head constable Atul Pawar, Shailendra Chavan, police constable Amol Patil, Pramod Wadile यांना पाठवले असता त्यांनी अर्जुन किसन बंजारा याला ताब्यात घेतले व विश्वासात घेऊन तलवारीबाबत विचारपूस केली असता त्याने तलवार असल्याचे कबूल करत मी ती तलवार पत्राच्या कोठीत ठेवली आहे असे सांगितले व कबुली देत दोन पंचासमक्ष पत्राच्या कोठीत ठेवलेली तलवार police head constable Atul Pawar यांना काढून दिली. काढून दिलेल्या 26 इंच लांब पाते, 7 इंच लांबीची पितळी मूठ अशी 33 इंच लांबी व 4 सेंटीमीटर रुंदीच्या पात्यांची त्या पात्यांवर सिरोही की वॉरंटी, 30 साल की वॉरंटी असे लिहिलेले होते. 5000 रुपये किमतीची तलवार police head constable Atul Pawar यांनी पंचसमक्ष पंचनामा करून जप्त केली असून याबाबत कुऱ्हाड तांडा येथील रहिवासी अर्जुन किसन बंजारा, वय वर्ष 29, याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 279/2025, भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 4, 25 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Atul Pawar हे पुढील तपास करत आहेत.